तुमच्या स्वप्नातील घर सजवूया माऊली ग्लास अँड डेकोरच्या मदतीनं. माफक दरात आम्ही पुरवतो दर्जेदार सेवा. सर्व प्रकारचे acid etching, colour etching, toughen glass, glass steel railing, glass wooden railing, fancy L E D आरसे ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. ऑफिस पत्ता व संपर्क: माऊली glass and decor, Sangli road, शेतकरी मार्केट समोर, तासगाव.
सैनिकी शाळेच्या सर्वांगीण मार्गदर्शनामुळेच भविष्यातील करिअरच्या उत्कृष्ट संधी प्राप्त. शाळेच्या वर्धापन दिनानिमित्त माजी विद्यार्थ्यांकडून शाळेचा गौरव. सैनिकी शाळेच्या सर्वांगीण मार्गदर्शनामुळेच भविष्यातील करिअरच्या उत्कृष्ट संधी प्राप्त. शाळेच्या वर्धापन दिनानिमित्त माजी विद्यार्थ्यांकडून शाळेचा गौरव. सांगली शिक्षण संस्थेच्या तासगाव येथील गुरुवर्य दादोजी कोंडदेव सैनिकी शाळेचा सत्तावीसावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी शाळेचे माजी विद्यार्थी मंदार दांडेकर, इंजिनियर मर्चंट नेव्ही, तसेच रोहित कोरे, कार्यकर्ता अभियंता वर्ग म्हैसाळ विभाग एक यांनी याप्रसंगी शाळेच्या सर्वांगीण मार्गदर्शनामुळेच आपले व्यक्तिमत्व सर्व गुण संपन्न घडले व भविष्यातील अनेक करिअरच्या संधी उपलब्ध झाल्याचा निर्वाळा याप्रसंगी सर्व उपस्थितांना देऊन शाळेच्या वर्धापन दिनानिमित्त सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या व यथोचित मार्गदर्शन केले. प्रथम सैनिकी शाळेच्या विद्यार्थ्यांनी सर्व मान्यवरांना सैनिकी शिस्तीची मानवंदना देऊन मंत्रमुग्ध केले. तदनंतर सर्व मान्यवरांचा परिचय संजय शिंदे यांनी करून दिला. शाळेचे मुख्याध्यापक विजय शेंडगे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले व शाळेच्या प्रगतीचा आढावा उपस्थितांसमोर मांडला. सर्व मान्यवरांचा यथोचित सत्कार संस्था उपाध्यक्ष विजयराव भिडे व संचालक अमोल करंदीकर यांच्या हस्ते करण्यात आला. सदर कार्यक्रमात शाळेच्या दहावी व बारावी इयत्तामधील गुणवत्ता विद्यार्थ्यांचा व स्पर्धा परीक्षेतील यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी सांगली जिल्ह्याचा समाज कल्याण मंडळाचे माजी सभापती ब्रह्मानंद पडळकर तसेच ज्येष्ठ समाजसेवक सुंदर पाटील यांचीही विशेष उपस्थिती होती. संस्थेचे कार्यवाह शिरीष गोसावी यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त केले व वर्धापन दिनानिमित्त सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. सांगली शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष विजयराव भिडे, संचालक अमोल करंदीकर, कार्यवाह शिरीष गोसावी, अधीक्षक अरुण थोरात तसेच विद्यार्थ्यांचे पालकही कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित होते. संस्थेचे अध्यक्ष आर्किटेक्ट श्रीराम कुलकर्णी तसेच उपाध्यक्ष रवींद्रजी देवधर यांनी शाळा वर्धापन दिनाच्या सर्व विद्यार्थी, शिक्षक व पालक यांना शुभेच्छा दिल्या. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गजानन जोशी तर आभार योगेश खाडीलकर यांनी मानले. S K news Marathi, Tasgaon.